नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सुपरफूडबद्दल बोलणार आहोत ज्याला पॉवर ब्रेकफास्ट म्हणून ओळखले जाते आणि तो म्हणजे ओट्स. हलक्या वजनाचा, आरोग्यासाठी फायदेशीर आणि झटपट तयार होणारा हा पदार्थ आपल्या जीवनशैलीतील किती उपयुक्त ठरू शकतो याविषयी आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. ओट्स म्हणजे काय? ओट्स हे संपूर्ण धान्याच्या गटात मोडते. यामध्ये फायबर, प्रोटीन, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंटचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. ते कमी कॅलरी आणि जास्त पोषणमूल्ये असलेले अन्न आहे, ज्यामुळे ते वजन कमी करायचे असलेल्यासाठी एक वरदान आहे. ओट्स खाण्याचे फायदे. नंबर 1, पचन सुधारते. ओट्समध्ये सोल्युबल फायबर असते, ज्यामुळे पचनसंस्था मजबूत होते. गॅस, अपचन यासारख्या समस्या कमी होतात. नंबर 2, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी उपयुक्त. ओट्समधील बीटा ग्लुकन नावाचे तत्व शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदय निरोगी राहते. नंबर 3, ब्लड शुगर नियंत्रणात ठेवते. मधुमेह असणाऱ्या व्यक्तीसाठी ओट्स खूप उपयुक्त आहेत, कारण हे पदार्थ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यात मदत करतात. नंबर 4, वजन कमी करण्यात मदत. ओट्स तुम्हाला जास्त वेळ पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे अनावश्यक खाणं टाळलं जातं. यामुळे वजन कमी करण्यासाठी ओट्स हा एक उत्कृष्ट पर्याय ठरतो. नंबर 5, त्वचेसाठी फायदेशीर. ओट्सचा फेसपॅक म्हणून वापर केला तरी तो त्वचेला कोमल आणि चमकदार बनवितो. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेवरील डाग आणि रेषेस कमी होतात. नंबर 6, इम्युनिटी वाढवते. ओट्समध्ये असलेल्या पोषक तत्वामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यामुळे आपण आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते. ओट्स कसे खाल्ले जाऊ शकते? गरम दूध किंवा पाण्यात शिजवून त्यात फळे, मध किंवा ड्रायफ्रूट्स घालून खा. पकोडे, उपमा किंवा चटपटीत पराठा बनवण्यासाठी ओट्सचा वापर करता येतो. हेल्दी स्नॅक म्हणून ओट्स ग्रेनोलाही चांगला पर्याय आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिले की ओट्स आपल्या आहारात सामील करण्याचे किती फायदे आहेत. जर तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने सकारात्मक बदल करायचा विचार करत असाल तर ओट्सची सुरुवात करा आणि त्याचे फायदे अनुभवायला सुरुवात करा. आणि हो, जर तुम्हाला आणखी आरोग्यदायी सवयी जाणून घ्यायच्या असतील तर माझ्या पुढच्या व्हिडिओ नक्की पहा, कारण तिथे आपण किवी खाण्याचे फायदे यावर बोलणार आहोत. तोपर्यंत स्वस्थ राहा, निरोगी राहा. धन्यवाद.